काहीच पोचलो आम्ही आता तिथून काहीतरी 15 किलोमीटर लांब आलोय. डायरेक्ट गाडीमध्ये बसलो, म्हणजे रिक्षामध्ये. मंडळी सर्व अशी बसले आणि इकडे मामा आमचा. आणि या ट्रेनचा काहीतरी इश्यू झालाय, पोलीस धावून आलाय आणि इथं चोऱ्या पण डेंजर होता. आणि फायनली आता ट्रेनमध्ये बसलो आणि आम्ही घेतला AC coach मस्तपैकी. ठेवा इकडे ठेवा. बघा, बघू शकताय बघा सगळी मावशी बघा.
टेन्शन नाही.
पुन्हा उतरलो आम्ही. ही बघा आली परत बघायला आम्हाला. ते तर भाऊ गेल्यात, जिडा सोडा घ्यायला ब्लॅक. खिडकी बघ, खिडकी. कोण नवरी येते तुम्हाला दिसल तर काहीच बघू शकता. नवरी किती गोरी दिसतं बघा इथं. अरे चक्कर यायला लागली, काहीतरी खायचं होतं पहिला म्हणून पाणी विणी मागवलं का?
हॅलो घ्यायचं नाही चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आता गुड मॉर्निंग सर्वांना. आता निघतोय पुणेमधून, बॅग वगैरे भरल्यात आम्ही. 8चा चेकआउट होता, 8:30 वाजता, थोडा अर्धा तास पुढे मागं होतंच. तर चला आता इथून पण आपल्याला ऑटो करून स्टेशनला जायचं आहे. कोणत्या स्टेशनला तो पुढे सांगतो तुम्हाला. सर्वांना एकदा निघू द्या.
काहीच पोचलो आम्ही आता तिथून काहीतरी 15 किलोमीटर लांब आलोय. डायरेक्ट गाडीमध्ये बसलो, म्हणजे रिक्षामध्ये ट्रॅव्हल करायला. आपल्याला जायचं होतं Train पकडायला, त्याच्यासाठी आता थांबले चहा पिया मी. बघा इथे सर्वजण. म्हणून मगाशी काही शूट करायला भेटलं नाही आणि याच्या आधी पण काही शूट करायला भेटलं नाही. फायनली पोचलो आम्ही भुवनेश्वर स्टेशन येते. या सगळ्या बॅगा आमच्या. हाय, ई दातच काढतो नुसतं. आणि लावा नाही मला ते कशाला नाही देत. घे. फायनली स्टेशनवर पोहोचलो आपण, म्हणजे मगाशीच पोहोचलोय. आता सध्या आमची मंडळी बसले, दाखवतो तुम्हाला कशी बसले ती. ही बघा, <laughs> हे अशी बसले सगळी मंडळी. मंडळी सर्व अशी बसले आणि इकडे मामा आमचा. आणि या ट्रेनचा काहीतरी इश्यू झालाय, पोलीस धावून आलाय आणि इथं चोऱ्या पण डेंजर होता. आणि हा भुवनेश्वर स्टेशन आहे, कोणतरी राहिले म्हणून Train थांबवलंय.
फायनली आता Train मध्ये बसलो आणि आम्ही घेतला एसी कोच मस्तपैकी. ठेवा इकडे ठेवा. बघा बघू शकताय बघा सगळी मावशी बघा.
टेन्शन नाही.
चला आता इथून Train निघेल, सुटेल म्हणजे. आता एसी कोच मग.
इथं स्नॅप टाकायला लागले मला असा वेट.
हाय.
बोल एसी भैया ने हम बोल हम भैया क्या बोल
अभी इसमें भाई नहीं आएगा. हाँ हाँ हाँ.
जाताना आलो भैयांचा का बोल बोल.
प्रवास करून आता पोहोचलोय मस्तपैकी चेन्नई सॉरी विशाखापट्टणम स्टेशनला. काय झालं बघ, बोर्ड आहेच आहे. आणि हे बघ काय बोलतोय, काय काढायचं आहे?
माझा एक ब्लॉग बनव ना.
ब्लॉग बनव तुझा सेपरेटली.
सॉरी, व्हिडिओ बनव ना.
ठीक आहे ठीक आहे, बनवूया आपण, वेळ भेटेल तसा.
ब्लॉग कर ना.
गेलो होता ओपन B1 मध्ये, आता B2 मध्ये आहो. आता चाललो B3 मध्ये आपल्या इथं. हे बघा चालेल, सर्वजण झोपले. तर चला आपण जाऊ आपल्या इथं. आता B3 मध्ये आम्ही एंटर करतोय आणि भाऊंचा सारखा सारखा फोन येत आहे. पुन्हा उतरलो आम्ही. ही बघा आले परत बघायला आम्हाला. ते तर भाऊ गेल्यात गिडा सोडा घ्यायला बघ ब्लॅक. ओके चला अजून Train चं अजून म्हणजे 20 मिनिटं थांबणार आहे. प्रत्येक प्लॅटफॉर्मवर टाइम असतो 5 मिनिटं 10 मिनिटं, त्याच्यावर डिपेंड आहे. आता मगासपासून काहीच आम्ही म्हणजे शूट नव्हता केला, आता शूट करायला घेतलोय ब्लॉग. चला Train आता निघेल थोड्या वेळाने. मॉर्निंग पब्लिक, आता पोहोचलोय मस्तपैकी आपण सिकंदराबादमध्ये. Train थांबलाय, कधी चालू आहे सांगता येत नाही. चला आपण आता चहा शोधायला चाललोय, चहा भेटला तर ठीक आहे, कारण की Train मध्ये कुठंच चहा नाही भेटला. तर काहीच फायनली चहा पण घेतला आणि एक चॉकलेट पण घेतलाय. भाऊ चाललेत पुढे, चला पटापट जाऊ, कारण Train सुटायचा टाइम झालेला आहे. परत सुटली तर मग चढायला भेटणार नाही. बघू शकता इकडे आमची सर्व मंडळी आलेली आहे. ती सुंदरी बघा आमची. हाय. नुसते कपडे चेंज करता, कपडे चेंज करता.
अरे समोसे दे नाही तर त्याला आणखी खावायला.
पूर्वी नुर्वी बघू शकता इकडे चालू आहे रील शूट आणि काय भूतांचा शूट करतात काय माहिती.
ए लावण्य, पाठी येऊ नको बुद्धे.
हे बघा
चढ ना, चढ ना.
हे तर वासतच राहिले.
पडशील ना, पडशील ना.
ए इकडे कशी रडते तू?
ए चलो रेडी. अरे ही मनू
खाली येते ना, खाली खाली येणार डायरेक्ट, खाली येणार खाली.
थांबा एक मिनिट. पुढं होत राहा. आवाज थांबा, थांबा.
Ready स्टार्ट.
1 2 3 गो. काय दिसत त्याच्यात? भूत बनले भूत.
ए ए राच म्हणून इथं राहा. ही बारीक आहे ना, बरोबर होईल. ए पाठी चालू, पाठी इथे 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 व्हिडिओ काढू ये.
दारू पिलीस का?
प्रॅक्टिस प्रॅक्टिस
दारू पिलीस? एवढी डुलत तर.
प्रॅक्टिस. ए म्हणून नीट बाय. हा बाय जरा खाली. हा ए ए चादर, ए अंगावर घ्या चादरा, लोक काही नको करू. ऐ घे ना बाय, मारी ना मी. स्टार्ट, 1 2 3 स्टार्ट.
काय दिसत त्याच्यात? त्या बघ खिडकी, बघ खिडकी.
बघू शकता आम्ही जेवणाला काय मागवले आज रात्रीला, मसाला डोसा. कसा वाटतंय तुम्हाला मसाला डोसा? बाय कसा वाटतं तुला? चिकन बॉल खात आहे, व्हेज बॉल आहे सॉरी. हाय, कसं वाटतंय? हाय हट हट. खुशबू किती झाले? काहीच रात्रीचे वाजले 10:30 आणि आता पोचलोय यवत, पुण्याच्या आधी आहे. पुन्हा इथून पण आणि मागे चालू आहेत भांडणं, सिग्नल लागले म्हणून थांबलोय. तर बघू आता Train कधी सुटते. आतमध्ये पण जाम असं हे होतं म्हणून बाहेर निघालोय. It's finally पोचलो 12 वाजता पुणे जंक्शनला. बघू शकता समोरून आले लोकल. आपल्याला भेटते की नाही काय माहिती, आपल्याला भेटली पाहिजे. ठाण्याला उतरायचं आपल्याला आणि नाही तर मग कल्याणला, दोघांपैकी एक पर्याय आहे. 2-2.5 वाजता पोचू आपण. बघा एमटी रेक. गाईज फायनली पोचलो आपण आता दिवा जंक्शन येथे, बघू शकता. आता वाजले सकाळचे 4. तर चला आता जाऊ पहिले घरी. पप्पा आल्या घ्यायला मला स्टेशनला, बाहेरच निघू. जास्त काही ब्लॉग बनवायला भेटला नाही ट्रेनमध्ये, आमची मस्ती चालू होती. त्याच्यामध्ये असं पण काय होतं का जे शूट करायसारखं नव्हतं म्हणून मी केलं. तर चला डायरेक्ट घरी जाऊनच भेटू. तर गाईज फायनली पोचलो. आता वाजले 4:30 आणि लगेच आपल्याला सकाळी फ्रेश होऊन लगेच निघायचं, कारण की हाय ऑर्डर 10 वाजताची.
तर काही सकाळी आलोय 4:30ला आणि आता चाललोय मस्तपैकी ऑर्डरला. आज 2 ऑर्डर आहेत, कुठल्या कुठल्या तुम्हाला बघायला भेटेल. आता चालू पहिला साखरपुड्याचे आणि नंतर मग बर्थडेचे आहे संध्याकाळी. बघू आता याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू करेल किंवा सेपरेटली ब्लॉग बनवून मी, भरोसा नाही, कारण की हल्ली पेस पण घाले आणि जरा हल्ली ब्लॉग येत नाही, थोडं लेट लेट येतात, तर त्याच्यामुळे. तर चला जाऊ लोकेशनवर, आता दाखवतो तुम्हाला कोणाचं साखरपुडा आहे. तर गाईज फायनली पोचलो त्यांच्या घराच्या इथं. आता रेडी झालं आहे बघा, ताईसुद्धा रेडी झाले. चला दाखवतो तुम्हाला घरामध्ये नवरा रेडी झाले का नाही, कारण की लवकर साखरपुडा आहे म्हणून सर्वांना लवकर रेडी व्हायला सांगितलंय. हे बघ नवरा आता मस्त रेडी झाले आणि चाललं आमचा फोटोशूट, बघू शकता. अहो धीरे भाई, लवकर लवकर याला ऑर्डर देत जा.
द्या पटकन काही लवकर आम्हाला.
हा आज ती पुरी करू दे, नंतर बघू संध्याकाळचे.
आमचे अनिल दादा.
चष्मा विस्मा लगा के डायरेक्ट का ए वेगळाच घर ना, मी कालोख केले, काला चष्मा घालता काय माणूस होतो, बाहेर ठीक होता.
चेक करत होतो मी, सूट करते का?
तर काहीच बघू शकता आमचं कसं चाललंय. इकडे एक LC, इकडे एक LC मी पकडलंय. मी तर प्रणित मस्त फोटो काढता.
ते बघ कसा कर माहिती का, थोडासा फिर ते बटनाला या कर नाही ते लाईट दे तो लाईट चेहऱ्यावर नाही. हा.
असं जुगाड करायला लागतं सगळा फोटो काढायसाठी. आणि बोलतात फोटोच्या मागची मेहनत काय आहे, बोलतात लगेच एक क्लिक केला का सगळा लगेच होतं ना.
आहे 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 आहे. बोट बंद कर, बोट बंद कर.
हे बघा. एक फोटो काढायला तिघं तिघं जण आम्ही आहोत.
बोट पण आतमध्ये घे.
तर काहीच फायनली पोहोचलो आपण लोकेशनला. असं म्हणलं भाई, आता चाललोय वरती. लिफ्टची आशा नको करू, लिफ्ट नाही बिल्डिंगला. चाललो वरती, नवरी रेडी झाले, बघूया फोटोशूट करू एक दोन, लगेच कोण नवरी येते तुम्हाला दिसल. तर काहीच बघू शकता नवरी किती गोरी दिसतं बघा इथं.
नाही.
अरे बघ ना किती गोरी दिसतं, कोण बोलेल का?
माझा मेकअप केले तर गोरीच दिसेल ना.
लाईव्ह चालू आहे एकदम,
हो ना.
लवकर पोहोच नाही असं एक वाजला तरी रेडीच होता.
लाईट गेलती आमची, लाईट पण गेले बघ.
लाईट आम्ही पाठवलेली आहे.
नाही विचार, लाईट गेले. दादा या दो खाली या.
आज तुझ्याच फोकस.
दुर्गा गणपती बाप्पा दुर्गा देते.
नवरीच्या 5 नवरदेवाला उभं यायचं आहे.
काय ना
तर गाईज बघा इथं कशी मेहनत चालली. अनिल आपण इथं मेहनत देतो थोडा.
इथे ना तिथे घाल घाल दुसरं घाल. अंगठीकडे बघ, अंगठीकडे बघ, अंगठीकडे बघ, अंगठीकडे बघ, अंगठी घालतो बरं आहे का? तर काहीच फायनली नवरा नवरी आले तर जेवायला घरी दाखवते तुम्हाला मस्तपैकी. आणि मी म्हणजे जेवढा ब्लॉग पाहिजे तेवढा शूट केले जसं पाहिजे तसं. तर ट्राय तर करू आपण. सगळी मंडळी आले ना त्यांना घेऊन, चला बघूया कसा का चाललंय त्यांचा सगळा, कुठं घेतले देवाला. बघ लई भूक लागली रेशमाला आज लय. अरे आज उपास करायला पाहिजे तुम्ही, चक्कर यायला लागली, काहीतरी खायचं होतं पहिला बरं, म्हणून पाणी विणी मागवलं का?
जे भरो
बरोबर आहे, बरोबर.
भरो चाल तिला बघ इथे माझ्याकडे घे तोच देस तिच्या हातान बरो.
नाही ना, जमलं ना, जमलं ना.
तर काही जस्ट पोचलोय, मस्त असं साखरपुडा झाला, तुम्हाला बघायला भेटेल. आणि आता दुसरा साखरपुडा पण चाललेला आणि आपल्याला आता दुसऱ्या ऑर्डरला जायचं आहे. तर चला फ्रेश होतो आणि मग निघतो दुसऱ्या ऑर्डरला.
प्रवासाचा ब्लॉग आणि साखरपुड्याचा म्हणजे दोन्ही मिक्स केलं, थोडं म्हणजे थोडं बाकी होता ब्लॉग म्हणून पूर्ण केला. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर जाऊन चॅनलला मात्र लवकर लवकर सबस्क्राईब करा. लवकरच आपले 20,000 सबस्क्राईब होणार आहे आणि आपण काहीतरी स्पेशल गिफ्ट देणार आहे जो आपल्याला रोज कमेंट करतो त्याच्यासाठी. तर भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.